हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. आता आलाय सकाळी वावरात, <coughs> म्हटलं जे काही भाजीपाला निघेन ते घ्यासाठी. हे आवाज चेंज झाला आहे, हे लगातार पाऊस पण चालू आहे आणि थंड वातावरण आहे ना, तर आता आलाय वावरात, पाहू काय काय भाजीपाला निघतो आज. हे गिलक्याचा वेल आहे, तर गिलक्याचे पाहू आहे का लागले. हे पहा आहे. पाऊस चालू झाला आहे आता. हे पहा, चार दिवस झाले आहे पाऊस लगातार चालू आहे, बंदच होत नाही. चवीच्या शेंगा, हे भेंड्याचे झाड पण आहे, भेंडे पण लागले. वा, एकदम भारी, सर्व फ्रेश माल आहे. भेंडे पण तोडी घेऊ. पहा एवढे भेंडेने ते आहे. आता पुढे पाहू आहे भेंड्याचे झाड अजून, बाकी काही आहे का अजून. देवाचं पाणी चालू होई गेलं आहे. हे पहा केवढा गारा आहे वावरात. हे पहा सगळे लागले भेंड्याने ते. पुऱ्या दूर झाड आहे भेंड्याचे, त्याचे लावायला आहे आमनं कपाशीच्या मध्ये. हे पहा इकडे पण आहे, इकडे ठीक आहे. तो हे पाय लगातार पाणी चालू आहे ना, त्याच्यामुळे नाही का हे पा उडीद पण पक्का झाला आहे. काही काही शेंगा पण या पाण्यामुळे पूर्ण खराब होतील ते आता. हे आहे, हे आता पक्क्या होतील सगळ्या झाडांखाली नाही का पक्क्या झाल्या आहे शेंगा, पण या पावसामुळे खराब होई जातील ते आता. हे पहा मुंगाच्या शेंगा पण पक्क्या झाल्या, पण पावसामुळे पूर्ण खराब होईल ते आता असं वाटतंय. अजून जर तीन चार दिवस पाऊस राहिला तर. शेंगा, चवीच्या शेंगा. चला आता तिकडे तिकडे पण लावलं आहे बाकीचे झाडं, तिकडे पण पाहू लागलंय की नाही त्यांना काही. देवाच्या पाण्यामुळे तर नाही, पण या झाडांवरच्या पाण्यानं फार केवढा वल्ला झाला. हे वाजाचे झाड, गवाराचे शेंगा लागले नाही अजून बारे. हे पहा इकडे पण लागले भेंडे. बाकीचे भेंड्यांचे झाडाचे भेंडे तोडी घेतो. बाय, मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश.